नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकाताईंनी, मदतनीस ताईंनी खूप कमेंट करून सांगितलं की आम्ही सर्व कामे करून देखील आम्हाला प्रोत्साहन भत्ता आलेला नाही. तर ताईंनो, प्रोत्साहन भत्ता न येण्याची भरपूर कारणे आहेत. 10 निकष आपल्याला जे 10 निकष दिलेले आहेत, त्या 10 निकषांच्या आधारेच आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा येत आहे. डिसेंबर 2024पर्यंतचा प्रोत्साहन भत्ता सर्व ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी 7 निकष पूर्ण केले, 7, 8, 9, 10 यापैकी जे काही निकष पूर्ण केले त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. परंतु ज्या अंगणवाडी सेविकेंनी 6पेक्षा कमी म्हणजे 6, 5, 4, 3 एवढे निकष पूर्ण केले त्या अंगणवाडी सेविकेंना एकही रुपया भेटणार नाही. GRमध्ये त्या पद्धतीने स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. त्यामुळे महिना संपत आलेला आहे ताईंनो. आता सॉरी, ऑक्टोबर महिन्याचे 2च दिवस बाकी आहेत, आज आणि उद्या. तर या ऑक्टोबर महिन्यामध्ये काही महत्त्वपूर्ण कामे आपण ही आजच्या आजच करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा 100% भेटेल. तर ती कामे कोणती हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे आणि आमच्या सुपरवायझर मॅडमनी सांगितलेल्या माहितीच्या आधारेच मी तुम्हाला ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा ताईंनो, तुमच्यासमोर आमच्या प्रकल्पाची होम व्हिजिट दिसत आहे. म्हणजे व्हिजिट म्हणजे आपली गृहभेट असते, ती गृहभेटीचा आकडा दिसत आहे. ज्या अंगणवाडी सेविकेंनी 100% केलेले आहे त्यांना इथं 1 मार्क 100% पडणारच आहे, त्यांचा 1 मार्क इथं कट होणार नाही आहे. त्याच्यानंतर दुसरं काम बघा ताईंनो, अपार ID काढणे. अपार ID आपल्याला कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. भरपूर अंगणवाडी सेविका आहेत त्यांनी 100% अपार ID काढलेले आहेत, परंतु काही अंगणवाडी सेविकाताईंनी अजूनही अपार ID काढलेली नाही ताईंनो. तर सर्व अंगणवाडी सेविकाताईंनी आपल्या पोषण ट्रॅकरमधील ॲपमध्ये बालकांची 3 ते 6 वर्ष वयोगटातील जी बालके आहेत त्या बालकांची अपार ID ही काढून घ्यायची आहे. अपार IDवरती सुद्धा आपला प्रोत्साहन भत्ता ठरणार आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकांनी अपार ID काढायची आहे. पुढचा मुद्दा बघा, FRS हा पुढचा मुद्दा आहे. तर बघा, FRS सुद्धा पूर्णपणे करणे गरजेचं आहे. 0 ते 6 वर्ष वयोगटातील संपूर्ण बालकांचा आपल्याला FRS करायचा आहे. आपण THR देतो, 6 महिने ते 3 वर्ष बालक गरोदर स्तनदा म्हणतात, त्यांचं तर आपण प्रत्येक महिन्याला FRS करतच असतो. परंतु जे आपले 3 वर्ष ते 6 वर्षांचे लाभार्थी आहेत त्यांचंसुद्धा एकदा आपल्याला KYC करून FRS करायचं आहे. याच्यावरती सुद्धा आपले मार्क ठरणार आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकाताईंना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की 100% FRS जर केलं तर तुमचे देखील इथं कोणत्याही प्रकारचे मार्क जाणार नाहीत आणि प्रोत्साहन भत्ता हा भेटण्यास तुम्हाला मदत होणार आहे. त्याच्यानंतर पुढचं ऑप्शन बघा, तर बघा ताईंनो, पुढचं ऑप्शन खूप महत्त्वाचं आहे, वजन उंचीचा रिपोर्ट आहे. एकदा वजन उंची भरली तर आपल्याला 4 मार्क भेटतात. होय, ही गोष्ट खरी आहे. आपले 4 मार्क म्हणजे 4 जे निकष आहे ते एकाच वजन उंचीवर आहेत. मी त्याच्या संदर्भात एक व्हिडिओसुद्धा बनवला आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हिडिओ तो देत आहे. नक्की आपली चूक कोठे होत आहे, त्या चुकीमुळे भरपूर अंगणवाडी सेविकाताईंचे मार्क हे गेलेले आहेत. त्यामुळे सेविकाताईंनो 100% जरी वजन उंची भरली असली तरी देखील त्या एका चुकीमुळे तुमचे मार्क जाऊ शकतात आणि ती चूक कोणतीही मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने एकदाच वजन उंची भरायची आहे आणि व्यवस्थित भरायची आहे. व्यवस्थित जर वजन उंची भरली तर तिथं आपले 4 मार्क आहेत. वजन उंचीला 4 मार्क आहेत, म्हणजे SUW, MUW, SAM, ma'am आणि त्याच्यामध्ये 4 प्रकार आहेत. ते 4 प्रकार तुम्हाला तो व्हिडिओ पाहिल्यानंतरच करणार आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला तो व्हिडिओ देत आहे, तो व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि एकदाच वजन उंची भरायची आहे आणि 4 मार्क मिळवायचे आहेत म्हणून तुम्ही तो व्हिडिओ बघा. आणि याच पद्धतीने ही 4 कामे महत्त्वाची आहेतच. तसेच पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर तर बघा ताईंनो, पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं मंथली प्रोग्रेस रिपोर्ट दिसत आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एकदाच वजन उंची भरल्यानंतर कशा पद्धतीने 4 मार्क भेटतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, सप्टेंबर 2025चा हा मंथली रिपोर्ट ओपन झालेला आहे. सर्व माहिती मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. मी फक्त तुम्हाला इथं वजन उंचीचं सांगणार आहे. तर बघा ताईंनो, हाच तो ऑप्शन आहे, ग्रोथ मॉनिटरिंग म्हणजे की वाढीची देखरेख. तर एकदाच वजन 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांची आपल्याला वजन उंची भरायची आहे, परंतु एकदा वजन उंची भरली तर इथं आपल्याला 4 ऑप्शन दिसत आहेत. तुमच्यासमोर 4 ऑप्शन आहेत. या 4 ऑप्शनवरच आपली वजन उंची म्हणजे इथं आपले 4 मार्क हे ठरणार आहेत. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीसताईंना विनंती आहे की वजन उंची भरताना व्यवस्थित भरा. वजन उंचीमध्ये जर कमी जास्त झालं म्हणजेच की वजन जर जास्त झालं, वजन जर कमी झालं, मी असं म्हणत नाही की खोटी वजन उंची टाका, जे असेल ती सत्य परिस्थिती इथं आपल्याला टाकायची आहे, परंतु इथं आपले 4 मार्क आहेत हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच बघा, होम व्हिजिट देखील खूप महत्त्वाचं आहे ताईंनो. अजिबात आपली होम व्हिजिट चुकवू नका. होम व्हिजिटवर सुद्धा आपले मार्क आहेत. त्याच्यानंतर बघा, सर्व ताईंना एक विनंती आहे की मोर या बटनावरती क्लिक करा. मोर या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे. इव्हेंट्स या बटनावरती क्लिक करा. VHSND भरलेली आहे की नाही ते चेक करा. VHSND भरलेली आहे की नाही हे एकदा चेक करून घेतल्यानंतर CBE कार्यक्रम आपल्याला महिन्यातून 2 वेळा CBE कार्यक्रम भरायचे आहेत. ते CBE कार्यक्रम भरलेले आहेत की नाही ते चेक करा. जर भरले नसेल तर ते लगेचच भरून घ्या, कारण की CBE कार्यक्रम भरल्यानंतर CBE कार्यक्रमाचे पैसेसुद्धा येणार आहेत आणि आपल्याला त्याच्या संदर्भात प्रोत्साहन भत्तासुद्धा भेटणार आहे. तर बघा ताईंनो, महिना संपत आलेला आहे, 2 दिवस बाकी राहिले फक्त ऑक्टोबर महिना संपायला. ऑक्टोबर महिन्यापूर्वीच तुम्ही हे सर्व कामे करून घ्या. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. डॅशबोर्ड एकदा ओपन करून पहा. डॅशबोर्डवरती मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे की अटेंडन्स, मॉर्निंग स्नॅक हे जेवढी बालके आहेत पोषण ट्रॅकरवर त्या 100च्या 100% बालकांना देण्याचा प्रयत्न करा, कारण की याच्यावरती सुद्धा आपल्याला प्रोत्साहन भत्ता भेटत आहे. त्याच्यानंतर बघा, वजन उंची भरलेली आहे की नाही ते व्यवस्थित चेक करून घ्या. या पद्धतीने जर तुम्ही माहिती भरली असेल तर नक्कीच तुम्हाला 100% हा प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. परंतु जर आपलं जर चुकून जर काही आपल्याकडून चूक झाली तर तिथं आपला 1 मार्क जाण्याची शक्यता आहे आणि वजन उंचीमध्ये जर आपले मार्क गेले तर एकदा वजन उंची भरलं 4 मार्क तिथं भरपूर अंगणवाडी सेविकाताईंची गेलेले आहेत. मी तुम्हाला तो परिपत्रक दाखवलेला आहे कोणाला किती मार्क पडले ते, त्या मार्कामध्ये भरपूर अंगणवाडी सेविकांचे वजन उंची म्हणजे चारीच्या चारही मार्क गेलेले आहेत, त्यामुळे अंगणवाडी सेविकांना कमी मार्क पडलेले आहेत. त्यामुळे सर्व सेविकाताईंना विनंती आहे की सर्वांनी व्यवस्थित काम करा, वजन उंची व्यवस्थित भरा आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. कोणत्याही अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्तापासून वंचित राहू नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओसाठी एक लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.